SC आणि ST आरक्षणात वर्गीकरण करण्याच्या निर्णयाविरोधात आज बुधवारी भारत बंद पुकारण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायाधीशांनी SC व STचा आरक्षणात वर्गीकरण करण्याचा आणि क्रिमीलेयरची अट घालण्याचा निर्णय दिलेला आहे. सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आणि नैसर्गिक न्याय दृष्टीने हे निर्णय उक्त वर्गाच्या हिताच्या दृष्टीने अन्यायकारक आहे. या निर्णयामुळे जनतेमध्ये रोष निर्माण होत आहे. SC ST आरक्षणाचे वर्गीकरण आणि क्रिमीलेयरची अट रद्द करण्याच्या मागणीकरिता आज बुधवारी आरक्षण बचाव संघर्ष समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. SC STच्या आरक्षणात केलेले वर्गीकरण आणि क्रिमीलेयरची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सर्वोच्च न्यायालयाने SC STच्या संदर्भामध्ये उपवर्गीकरण आणि नॉन क्रिमिनलच्या संदर्भामध्ये जो निर्णय दिला तो अत्यंत घटनाबाह्य आहे, संविधानाला अनुसरून नाही. यामुळे तमाम देशातील बहुजनांना आणि शेड्यूल ट्राईब, शेड्यूल कास्टच्या लोकांना विशेष करून यामध्ये भांडणे लावण्याचा प्रकार, त्यांना वगळण्याचा प्रकार आणि केंद्र शासन एकीकडे स्पष्ट सांगतो की संविधानाच्या आर्टिकलनुसार 41 आणि 42, 341 आणि 342मध्ये त्या घटनेच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाला तो अधिकार नाही. हा केवळ मात्र वर्गीकरणाचा, त्याशिवाय नॉन क्रिमिनलच्या संदर्भामध्ये इतर निर्णय घेण्याचा अधिकार हा संसदेचा असताना देखील संसदेच्या निर्णयामध्ये ढवळाढवळ करणे म्हणजे या देशातल्या SC STना संपवण्याचा हा कटकारस्थान आहे. म्हणून या ठिकाणी जो निर्णय झालेला आहे तो निर्णय रद्द झाला पाहिजे आणि ज्यांच्या अधीनस्थ निर्णय होतो त्यांना आपण भूमा दिली पाहिजे. आणि संपूर्ण खऱ्या अर्थाने हा संपूर्ण बहुजन समाजाचा थट्टा आहे आणि म्हणूनच तमाम बहुजन वर्ग या ठिकाणी भारत बंदच्या या ठिकाणी विरोधामध्ये सर्व उतरलेला आहे. न्यायालयाने याचा सर्वोच्च म्हणजे 6-1 फरकाने जो निर्णय जो दिलेला होता या संदर्भात निश्चितपणे पुनर्विचार करून तमाम बहुजनांना न्याय द्यावा.
या धरणाचा आंदोलनाचा उद्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो SC ST कम्युनिटीच्या प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करणार जो निर्णय दिलेला आहे तो संविधानाला अनुसरून नाही, ते संविधानाच्या विरोधात आहे. हा निर्णय देण्याचा अधिकार हा पार्लमेंटला आहे, राष्ट्रपतीला आहे, परंतु चुकीचा निर्णय देऊन शासनाला आदेशित केलेला आहे. संविधानात तरतूद आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हे सूची आहे. सूची ही जनगणनेनुसार झालेल्या ज्या प्रतिनिधीनुसार तयार झालेली आहे त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आरक्षणात तरतूद केलेली आहे. आणि वर्गीकरणाची जी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे तो आर्थिक निकषावर केलेला आहे. संविधानावरचं तरतूद ही आर्थिक निकषावर नसून पारंपरिक पद्धतीने शैक्षणिक आणि सामाजिक जे मागासलेपणा होता त्याच्यावरती आहे. ही जो वर्गीकरणाचा आदेश दिलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्याचा आम्ही निषेध करण्याकरिता आम्ही इथं आज जमलेलो आहोत. महामहिम राष्ट्रपतीजींनी या आमच्या निवेदनावर कलेक्टरमार्फत आम्ही निवेदन पाठवणार आहोत, त्याच्यावर विचार करावा आणि सुप्रीम कोर्टाने 7 बेंचचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णय आणखी 9 बेंच किंवा 11 बेंचचा निर्णय आणखी पुढं ढकलावा, पुनर्विचार करावा.
आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीने कलेक्टर ऑफिससमोर आम्ही सर्व पक्षीय, सर्व संघटना यांच्या वतीने एक दिवसीय धरणं आंदोलनाचा इथे कार्यक्रम घेतलेला आहे. आज जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे SC STच्या संदर्भातला, SC STचं उपवर्गीकरण क्रिमिलेअरचा, हे त्या 500 पानाच्या याच्यात त्या क्रिमिलेअर किंवा ह्या नको होतं उपवर्गीकरण वगैरे, पण त्यांनी जो निर्णय दिला अतिशय असंवैधानिक असा निर्णय दिला आहे. ते मागण्या आहेत आमच्या 6 मागण्या आहेत इथे, त्या 6 मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्यासाठी अगर त्यांनी लवकरात लवकर अगर नाही केलं तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन करू.